हो, राम राम.
राम राम.
राम राम.
का हो, कुठले पाहुणे?
पाहुणे आम्ही गोगरगावचे.
गोगरगाव.
गोबरगावचे.
हम्म.
माझा आमच्याकडे कसं काही येणं?
आज तो आम्हाला असा तपास लागला होता.
हम्म.
म्हणा तुमच्या का पोरगी आहे का म्हणून, पोरगी आहे का म्हणून.
कुठे?
पोरगी.
तुमच्या घरी पोरगी आहे का नाही, द्यायची ना पोरगी, बरोबर आहे का नाही? तुमच्या का पोरं आहे का नाही म्हणून आम्ही आलोय पाहायला.
हा आहे ना. आहे आहे. आहे ना. पाहायला आले का?
हम्म.
नवरदेव
हे का का?
हा का मी
आहे का?
नवरदेव आहे का?
हा.
कावळा अजून कावळा किराय.
कवळा.
किराय किरा लय आजपर्यंत लय लय नवऱ्या आल्या घरी नापास केलं मला.
म्हणून एवढं वय झालं का?
नाही नाही म्हणजे
वय काहीच नाही त्यांचं.
मग किती वय आहे?
काय 24 तर आहे.
वय आता काय
24.
हम्म. मग काय,
बरं दादा, 24 वर्षातच दाढी पिकली म्हणायची मग.
अहो आता तरुण पोरांच्या पिकवून राहिल्या.
पण आम्हाला माहिती नाही, ठाऊक नाही, तुम्हाला तपास कस काय लागला काय?
ऐकून आम्हाला गणगण माहिती झाली का तुम्हाला?
अहो दुसऱ्या एका पाहुण्याने सांगितलं मग अमुक अमुक जागी पोरगी आहे, तुम्ही जा पाहायला.
पण काय करतो मुलगा?
मुलगा मोठ्या कामाला आहे.
नाही खरं भाई दादा तुला माहिती नाही, खरं बोलायचं कुठे गेलं ना खोटं बोलायचं नाही, खरं बोलायचं.
बोल भाऊ.
मी काय करतो, जेवतो आणि झोपतो, जेवतो आणि झोपतो, जेवतो आणि झोपतो, दुसरं काय काम धंदा नाही आपल्याला.
हम्म.
कामधंदा नाही?
तीन टाइम खातो आणि दणकावून झोपतो.
हा.
चंपा
हा, मी आता येतच होती बाहेर, म्हटलं कसला गळका चाललाय इकडे.
इकडे ये बरं. अरे ये.
गळका वेगळाच गळका आला ह्यो.
काय रे, हे कोण आहेत?
तिथे तर लग्न व्हायला
कोणाचा?
आहे आहे.
ए बायको आहे माझी ती.
हा, आई आहे ती माझी.
हम्म.
तिचं लग्न व्हायला म्हणजे काय ते तिला बघायला नाही आला तू?
काय?
बघायला हे कोण?
हा, हे पाहुणे बघायला आले
कोणाला?
पोर पाहायला आलो,
तायडीला.
आपल्या सोन्यासारख्या ताईला?
पोर पाहायला आलोय पोर.
हा
हा बघ ना.
आणि हे काळ?
हा मग.
हा हा नवरदेव आहे.
हा.
हा हा नवरदेव.
हा
काळा
आणि 24 वर्षाचा आहे म्हणतो बघ.
काळा नाही एवढा. मी ना जवळ 1.5 महिने आंघोळ करेल नाही, आंघोळ केली म्हणजे ढवळा होतो.
1.5 महिना झाला आंघोळ नाही.
अहो पण जरा तुम्ही बघून यायचं, आमचं एवढं मोठं घर आहे, तीन तीन आमचे रूम आहेत, तुम्ही कोणाच्या घरी आलात?
आता
म्हणजे तुला काय भिक्षा भिक्षा पाहिजेत का काही?
नाही.
मग
नाही नाही, 100-500 रुपये दे आणि दे काढून तिकडे.
हा देऊ का?
एकदम बरोबर बोललास, एकदम बरोबर.
बरोबर आहे ना?
नाही, पैसे पैसे नाही, पैसे आहे, पैसे नाही विषय.
देऊ का 500 500 दोघायला?
अहो आम्ही नवरी पाहायला आलोय का 500-500 रुपये घेऊन जाणार?
अय,
हा?
मग नाही नाही, असं कुठं
अरे काय म्हातार झाला ना
अरे मग मा पोरला पोरगी पाहायला नको.
4 दिवसांना मसान काय वर जाशील
अहो अहो पण तुमचं घराणं काय, आमचं
कोण?
तू?
घराणं काय, काही जरा विचार करता की नाही?
आमचं घराणा उंच कुळाचं आहे दर्शक.
कुठलं कुणाचं घराणं तुमचं? हा हा
तायडे. आज जाऊ दे घरानं पण जाऊ दे सगळं, पण मला सांगा आपली ती तायडी दिसायला कशी आणि यो दिसायला काळा इद्रा कसा?
हम्म. तेच तर.
ते तायडीला आवाज दे बरं इकडे.
हा ते एकदम मैद्याचा गोळा.
ए तायडे इकडे रे,
सीमा, ए सीमा, दोन
हम्म.
काय ग?
कार्टून आले बाहेर, इकडे ये.
इकडे ये.
मला आवडली, मला आवडली, मला आवडली.
हा अरे तू का बाबा
ए, तुला काय
कोण आहे?
डोमकावळ्या ये बघ, आयला कशी माझी तायडी
आवडली काय?
मला उंडा नका देऊ, उंडा सुद्धा नका देऊ.
दिसती.
अरे कोळशा, कोळशा जरा शांत बस पहिला.
द्यायची एकाच वेळाची अंगठी द्या, बाकी काही नका देऊ.
कसले?
काय काय म्हणला?
एकाच वेळाची अंगठी द्या, बाकी नका काय देऊ.
एक टाकी ना ठाकी
अरे दादा काय
ए
मग कळत
कसलं काय
अगं म्हणतोय घरामध्ये तुमच्याकडे पोरगी आहे ना, तर तिला मी बघायला, मला लग्न करायचंय म्हणे.
तुझ्यावर लग्न करायचंय म्हणे.
डोक्यात फरक पडला काय?
हा हा, आउट डोक्याचा.
चांगली नवरी पटली मला.
मग मला नाही पडणार तू.
तुम्हाला पटली
अय नवरी पटली. अरे तिचं न खाय तसं तुझं काय दिसतंय का?
बघ तर.
हम्म.
हा काय काय बघायची काय गरज नाही, निघा इथून.
आयला ते किती गोरी पान आहे, तू किती काळा आहे.
हा
नवरदेवाला पटली पोर.
शिक्षण किती झालं विचार?
शाळा काय झाली शाळा?
दुपार पोत
ए दुपारपर्यंत म्हणजे हा पहिल्या दिवशी गेला आणि दुपारपर्यंत शाळेत निघून आला.
दुपारपर्यंत? तुम्हाला माहितीये का आमची सीमा कितवी शिकले? 15वी झाली तिची, 15वी.
फक्त एक मग माझ्यापेक्षा कमीच आहे.
हो, माझ्याशी बोला, तिच्याकडे नका पाहू, तिच्याशी नका बोलू.
हा 15वी झाले माझ्या सीमाची.
काय बोलतो दादा तू?
ती
आधी काढून तिकडे.
तुमची पोरगी का ती तुमची?
देतो काढून. हा, मग पोरगी आमची म्हणे, म्हणजे माहिती आहे का तुम्हाला
पाहिलं का म्हणजे कधी कोणाच्या घरी येऊन बसते केव्हा काय विचारताय?
मला एक शंका वाटते, शंका.
काही?
काय शंका?
एक आई आणि दोन बाप.
नाही?
म्हणजे
काय म्हणला तू? काय म्हणला रे तू?
हं?
तू काय म्हणला?
मुलगा आहे तो,
एक
ए,
मुलगा आहे,
आहे दोन बाप.
नाही,
मुलगा आहे,
तू उठ बरं, उठ
इथून. हा?
थांबा, नाही नाही
मुलगा आहे.
हा?
थांब थांब
अरे तुम्हाला वाटलं कसं की आमच्या सीमाला
उठ
थांब थांब थांब. ए हा बापच टाळेव नाही.
आम्ही तुम्हाला भिकारी लोकांना देऊ? निघा इथून,
उठ
नाही नाही
निघा इथून, निघा इथून.
हा
बरं मग
उठ उठ.
पोरगी पाहिजे काय?
हा टाळेव नाही का तो?
आयला पोरगी बघायला आला का आमची इज्जत काढायला?
थोबडं बघा, बघा यांचं थोबडं.
हा हा
नवरी
बघा, पोरगी पाहिजे काय?
याच्या याच्या टाका. ए ए ए ए, थांब रे.
तसं नाही करत. सोड, सोड. हा?
हा.
ऐकली नाही यांची आणि आपल्याकडे आले पोरगी बघायला.
दादा पण कुशाल बसायला जागा दिली.
बघ तर.
अहो मला वाटलं दुसऱ्या काही कामाला आले ते काही.
मग तुम्ही विचारत होते पुन्हा विचारायचं ना कशाला आता काय
आणि त्यांना
आता ओळख नाही पाळख नाही त्यांची आपली.
डायरेक्ट घेऊन ओढत होता.
नाही लाज नाही, लज्जा नाही, काय नाही. आपण कुठं, हे कुठे,
निर्लज साधा सुखी आले दरवाजात.
नाहीतर
हा ना.
असं कोणाला नका येत जाऊ, घरातच येऊ नका देऊ.
नाही नाही, घरात त्याच्यामुळे तुम्हाला बोलून घेतलं मी. हा पा काय आला.
आणि कोळसा तर कोळसा, आणि वरून म्हणतो मला पोरगी पसंत आहे.
हम्म.
शिकला काय दुपार पोत.
दुपारपर्यंत शिकला चांगला शिकला.
त्याला वाटलं की आम्हाला काही कळतच नाहीये.
मग
वेळ लागला ह्याला द्यायला कोळशाला.
नाही चला.
कोण देताय त्याला? आला ना आता त्याला लय मारीन त्याला.
बरं चला, ताट वाढली.
चल चल जेवण करून घे.
तुला हं?
काय काय महत्वाचं आणलं? काय महत्वाचं काम आणलं?
मी ना त्या चेंपीच्या पुला मागणी टाकत गेलो होतो.
शेपीचे ते कांगण्याच्या मग
पहिले तिने महिने किंमत केली.
खबर
तू असंच आहे, तू तसंच आहे, तू येत तू तेच.
मग एखादी काय अप्सरा आहे काय म्हणा तुम्ही?
पण त्याला एक डोकं लावायची मला होईन का तुझ्या ना काम?
हा त्या मला सांग तू फक्त, तू मला सांग, मी जाऊन बरोबर
हं?
बाबराव करीन काम बरोबर.
बरोबर जिरे त्यांची मी.
काय करतो मी तुला पैसे देतो, 5,000 रुपये देतो.
हा काय बोलतो?
हा, फक्त त्यांची विजत काढायची.
अहो पण मला माहिती आहे काय लायकी.
तुही पोर अशी आहे, तुही पोर तशीच आहे, तुही पोर इकडं पाहिली तिकडं पाहिली, हे केलं ते केलं.
<laughs> हा ते मला काय सांगावं लागेल.
तो इज्जत काढली का मी येतो तिकडं मिरची लावायला. आज जग मारून मला पोर देते ती.
हा हा, हा चालेल चालेल.
हा? सोपं काम आहे ना, फक्त तुला पिऊन जायचं.
भारी डोकं लावलं मी.
मग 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 एखादं म्हणलं काय झालं रे, मग पिये रे काय पियायच्या मागं लागायचं त्या सोडून.
हा हा हा
हा, पैसे मागून घे, 5 ते 10 घे.
नाही पाचच दे काय आहे बाय, पुण्याचं काम करतो मी, तेव्हा घाबरू नको.
ये. हा, आणि ये ना पोर चांगली.
पण पोर चांगली आहे ती. हा तुला नाही म्हटले का डायरेक्ट?
हा. ते हा कळलं त्या गंग्यानं मला मारलं त्या भावाला.
तर पोरा ना त्या आईला ते ते लय वाढ आहे बरं का.
हा, 1 2 3 4 5, हे 5,000 आणि वरून तुला पियाला 5 5,500.
हा हा 500 ना बस. आता याच्या वय ना, याच्या वय ना त्या पुरी सगळं तो लग्न, घाबरू नको.
कसं काम करतो या बाय, भांडण चालू झालं का तो फोन चालू राहू दे, म्हणजे मला कसं कसं होतं लगेच चालू मी.
हा बर बर, मग तो आपण लोक आणू सगळं आता त्याच्या आईचे खेताड जाऊ यायचे.
हा? नाही नाही हा, त्याच्यामुळे मला बायको भेटा ना.
अरे एवढा पोऱ्या झाला तुला पोर पाहत राहिली.
हा अरे गेलतो पाहायला पण ते नाही.
एक ठिकाणी गेलो बाहेर पोर म्हणजे पोरीला एक ठिकाणी, पण हा मा बाप इतका नालायक आहे ना, तो त्या पुरी पसंत करतो.
हा बर हा अरे गदडीच्या तो लाव कुठे आता कधी.
कोण? अरे मी त्याला पाहायला जातो का मी काला पसंत करू?
आता वारली म्हातारी, मी काय होतो माय उद्या मग तो वाला करू, हा त्याचा विचार तो गेल्या गेल्या.
हा आज आज आधी पोराचं करायचं,
आता पोर म्हातारा होत चालले, पोरचा विचार करायचा.
तू आता हाताने कर वय.
अरे पोराचं करायचंय म्हणून चाललंय एवढी कटपट.
आता एक ठिकाणी चांगलं जमत जमत आलं त्याला हा म्हणतो मग एक काम करा नसतं ते जमत पोर मला द्या म्हणून.
बर अरे मग याच्या आधी मांस काय लागायचंय, तो आपाच्या गाल माग लागायचंय, हे तो आपमुळे गप्प झाले सर असं.
याच्यामुळे मी एवढा निभार झालोय.
हा नाही ते इतक्या पोराला लग्न होऊन 10-20 पोरं झाली असती.
हा, बरं याला उंड्याची आशा लगेच त्याला का उंड्याची मागणी करतो.
हा लय बाड का तो बागा, त्याला भाड लागते भाड.
ते काय सांग,
अरे मी काला करू, पोरात झाले मी करीन का लग्न?
त्या आईच्या नालायक जावा त्या नालायका, या बाईशी बोलतो त्या बाईशी बोलतो.
मी एवढा आता बोलायला बोलल्याचे जमत असत का?
हा तुझी सवय जाणार रे.
लोकांच्या जमाजमीचे काम करतो, लोकांची सुपारी घेतो आणि पोर एवढा मोठा झाला तू.
हा हा फार उडायचं वक्त झाला पोरा तरी
हा
अरे पोऱ्याचं मी सारखे तक तक करू राहिलो पण तो पोऱ्या कसं बोलत.
कळाला तुला. हा नाही नाही उडायचं वक्त पोरगा झाला तरी तुला कळाला.
बाबूराव तू विचार कर, तुला सांगतो
नको रडू, तू रडू नको.
कालच्या रात्री 3 गोदड्या तू आणले, मला बायको आठवून आले तर सांगा तरी फाडलं.
तीन गोदड्या. अरे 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 तोंडेल त्या गोदड्या याच्या तोंडावर फेकायच्या ना.
काय कवर दम काढू सांग आता, कवर दम काढायचं म्हातारा झाली लग्न करतो माझं.
हा अरे तीन गोदड्या फाडल्या पोराने.
अरे अरे एकोणीस ना मागणे पाहिले पण तो एकही पास करीना.
बरं मी काय तेवढं काम कर.
पण तू का आता काय काळजी करू नको, मी जातो.
हा. ए बाय, 5 तुला आत्रप दिले पियाचे.
हा 500 दिले तो प्यायला, 5000 मोजून घेऊ दे भाऊ.
5000 तुझे आहे ना. आज तुला पियाला पण कशी त्याची जिरी तो पोर मला दिलीच पाहिजे तिने.
हा ते आता ते का मला सांगावं लागत तुला माहिती आहे ना?
आणि पोर मला जर दिली ना तुला सपरेट शिवणार आहे.
सफर आहे ना?
हा डायरेक्ट सपारी.
चालेल चालेल.
अरे दिसणार नाही आपण.
हे असं हं? माईच्या नाराज. ए बाड का बाहेर येते का? अरे लायकी रे तुमची लायकी. हा कोणत्या नालायक आहे तुम्ही. हा कोणत्या घर कोण आहे माझे घरात बसले पा.
गंग्या, आवाज कुणाचा येतोय?
हा लाज नाही वाटत
कोण आहे बरे?
जरा बघ रे.
तुम्हाला?
अरे कोण आहे?
लाज नाही वाटत? आईच्या नालायक झालो.
बाबे काय तू?
यायला बेवडं कुठलं आलंय?
हा
अगं बाई, तुम्ही आमच्या दाराशी काय बोलताय हे सगळं?
अरे
नालायक आहे तुम्ही, नालायक.
कोण?
काय नालायक आहे?
हा तुम्हाला लक्ष ठेवता येतं का चांगलं?
हा
ए अरे पियालाय तर ते तुझ्या घरी जा की,
मग
हा जा तुझ्या घरी.
जा घरी.
डोकं लावायचं माझ्या, डोकं लावायचं अजिबात.
हा काय हलतोय, काय बोलतोय?
हा तुम्हाला तुमची पोर सांभाळता येते का नाही?
नाही नाही,
ए
तुम्हाला काय करायचंय?
सांभाळता येते का नाही?
तुम्हाला काय करायचंय पण?
काय काय सांभाळते ते की नाही म्हणजे
हा
तुला काय करायचंय?
मी रात्री कुठं पाहिली तुमची पोर माहिती का?
काय काय पुढे
कुठं बघितली?
त्या नदीच्या कडाच्या पोराचा घर.
आता एक थोबडे देईल ना अशी.
तुला तुला राहते काय, राहते काय?
काय काय
हा आमच्या घरात होती पोरगी आहे, समजलं ना?
हा काय काय बोलतो?
घरात होती?
मग
हा
घरात.
मग काय?
हा मग सीमा इकडे, तू काल कुठे होती बाळा?
काय?
घरात, आता पण घरातच आहे.
ते घरातच आहे ना, कुठे गेली तवा?
अरे काय म्हणतोय?
घरात.
म्हणजे तुम्ही इज्जत काढता का आमच्या पोरीची विनाकारण?
कळालं कळालं तुम्ही किती लायकीची,
हे बघ, चार लोक जमा
आम्ही
किती
ए
झाले का?
लायकीचे कळालं.
लायकीचे.
अरे
ए तू काय कडक टोपी घालतो?
तू नालायकपणा करू नको.
हा हा
तू असंच याचे त्याचे पैसे दारू पितो आणि रिकामे ताण देतो.
पैसे 10 रुपये तो मा का आजही पैसे नाही बाकी.
तुझे हात पाय मोडून टाकीन.
10 रुपये पाच स्वतःची पेतो मी.
हात काय काय स्वतःचे
हा
स्वतःची.
हा
आम्हाला माहिती आहे तुझ्याकडे काय गांठी आहे.
हा
हा
तू फुकट बाबूराव आहे, तू दारू पेणार
हा
हा
फुकट बाबूराव.
हा
हा
तुम्हाला कुणाची प्यायची ते प्या, आमच्या दारामध्ये आहेत ना, इथं भनकस करायची नाही, समजलं
तुझ्याकडे काय आहे रे? हा
तू निघ बरे घरी, घरी निघ.
ना? हा तुम्हाला काय करायचंय?
पोरी जर लग्न करून टाकायचं ना. हा लाज नाही वाटत का मला?
आम्ही काय पण करू ना.
ए
ए तोंड समोर
लाज.
तू शेतीत
बोल, समजलं ना?
यो काय लाज काढायला
जातो का?
हा दोन पोराची आई दिसायला लागली.
ए शेतीत जातो का?
कोण कोण
हा
मी
ए
दोन पोरांची आई?
तुझ्या घरचं खाते, माझ्या बापाचं खाते,
पोर. हा
अहो
आईचं खाते.
ए
तुमच्या
तुला काय जात रे?
तुला
दुसऱ्यांच्या दारू पितो
ए बाय
बा
पैशावर.
नाही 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 काय बोललात तुम्ही?
अरे अंगणात लावायचं.
ए मला दाबू नको रे, त्याचे दोन चार खपके देतो.
एक नाही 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 नाही, ह्याच्या दोन बायका पळून गेल्या तेव्हा स्वतःच नाही बघता येत का?
तुला बायको नाही.
कोणाचं आता आता घरी उपाय मा घरी तीन नांदाचे.
तुझ्या तुझ्या
हा नीट तुला उभं राहता येत नाही,
एक हा
अरे काय बोलतो, एक बायको नाही घरी.
डुलतोय नुसता. हा हा
ए तू का रे, तू काय
काय
अगं पण आपल्याकडे कसं काय आलं?
बोलत?
हा
तू घरी जा.
तुला पोर सापडत यायला
येडा कसं काय अचानक?
हा
काय
नाटक
ए घरी जा म्हणला तुला घरी.
एवढा बेवडा केलाय.
काय
हा
बस.
काय माझा
ये यार हे करती हो मला,
काय आपल्या दारात येऊन तर बोलत होता ना.
ए जी लायकी रे लायकी.
कोण आहे हे?
मग त्याच्यात दडून देऊ का?
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
आमचं मागणं येऊन गेलता भाऊ इकडं.
होय, कुठला आहे तू? कुठला आहे?
अहो, तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही निघा खाली इथून.
अय, यो कशाला दरवाजात आला?
हं?
हा बोल तू त्याला जरा.
निघा.
हा
अय, अय, तू इकडे कशाला आला?
आता हा कसा काय आला पहिले बघ.
ए ए गंगाराम, ए लाठी आण रे.
काय चाव चाव झाली पाहायला आलो. काय चाव चाव?
जाऊ द्या, मारू नका म्हटला.
कुठे आहे रे?
हा
काय
पाहुणे येत असेल तर येऊ द्या, समन जुळवून घ्या.
तरी मला
काय
मला नाही करायचंय ना.
शंका होती,
हा.
काय?
मला शंका आलती.
हा.
म्हणलं बाप काळा, आई डवळी, पोर का डवळी.
हा. हा.
हे बघा, तुम्ही तोंड समोर बोला, समजलं ना?
ए बा,
कुठून आणली? कुठून आणली?
कुठून आणले?
कुठून आणली म्हणजे?
हा?
काय
थांब थांब थांब, एक
हे
डोक्यात फरक आहे काय?
मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, थांबा थांबा.
कुठून आणली? तू आली नाही ना ती?
ए
कोणाची?
तू आली नाही म्हणजे?
ए,
काय बोलतो?
हा नाही नाही,
ती बहीण आहे माझी.
काय
तुझ्यावाली नाही म्हणजे, तुझ्यावाली नाही म्हणजे
याची नाही ना ती?
तू एका फाटक्यात फाटक्यात दारू उतरू काय?
त्याची नाही म्हणजे मग हाय कोणाची?
हा?
अरे हाय कोणाची?
हा?
कोणाची आहे?
मग कुणाची आहे सांगा ना. हा
कोणाची?
तुला उभं राहता येतं का, बोलता येतं का तुला?
आईला विचार आल्या.
अजून असं ये बघ,
नाही नाही, आणि मला सांग गंग्या,
बाय, अंगावर येऊ नको, तुला सांगतो.
नाही तर काय करणार आहे?
तुला मग अंगावर येऊ नको म्हणजे
नाही तर काय करणार आहे? हा
टाकू का डोक्यात?
आईला पितो बडबडतो काय तुझं तुला कळतं का?
एका रात्यात जीव जाईल तुझा.
कळतं का रे?
म्हणजे माझं लग्न व्हायच्या आधीच हा माझं नाव खराब करतो, लोकांना सांगत असेल हा.
पण मला
नाही नाही,
पोरगी
शंका आहे बघा,
अहो
कुठे जाते काय?
काय
आहे ना, याचे त्याचे कोण पैसे खातो.
मला शंका आहे बघा. तो हा पाहुणा म्हणतो ते खरंय, हा पाहुणा म्हणतो खरंय.
काय खरंय?
हा आई अशी, पोर तशी, बाप असा, पोर तसा.
पाहिलं ना, हा शिकवतोय लोकांना.
ए, तू काल आला रे?
हे बघा, नाही तुम्हाला
तू काल आला?
यो कशाला आला?
हकललं ना म्हणून काय बोलू नका.
याला घ्या इकडे बरं, इकडे घ्या,
चाव चाव झाली म्हणून आलो मी.
नाही, मारू नका.
कसली
घ्या त्याला.
कोरे पाहुणे बिचारा, पाहुणे बाहेर द्या का?
चावचाव, कसली चावचाव? थांबा थांबा थांबा, नाही नाही,
चाव चाव झाली.
ए,
कसली चावचाव?
हा, मग आता
तुम्हाला कोणी सांगितलं आमच्या मध्ये यायला?
तुमची हीच लायकी वाटत माणसाला
म्हणणारी माझी बायको आहे, माझी
हा?
मारायची.
बायको म्हणतोय तो, कधी लग्न केलं तुझ्याशी मी?
बायको करायची. मग मला
काय लायकी?
काय
बांधणं बी त्यांना होतं.
बायको
कोणाची बायको आहे?
हो, नाही
कोणाची बायको आहे?
बर
झाला बा ना.
तुझी लायकी बघ पहिला अगोदर.
काय झालं?
कवा लग्न झालं?
तो काय भाऊ? ए भाऊ, तू कुठला थांब.
त्या बहिणी नादवणार नाही बघ मी, त्या बहिणी नादवणार नाही.
अरे तुझं लग्नच नाही झालं,
या बाय आज बदल नाही.
ए भाऊ थांब थांब.
लग्नच नाही झालं.
ए भाऊ, तू कुठला आहे रे?
हा?
कुठला आहे?
मी चुकून आहे खानदेशी, खानदेशी.
कुठला आहे? काय दिस बरं, हा येऊ गेला का तुमच्याकडे?
नाही, आम्ही
मग कस काय म्हणतो हा बायको आहे? म्हणजे लोक पाहिले का तुमच्या घरी येऊ तुमची इज्जत घेता का नाही?
याचं स्थळ आलत, करायचं नाही याचं स्थळ आलत.
त्यांना दोघा बापल्या काय हाणून मारून काढून देईन आम्ही.
म्हणजे येऊ गेला की हे?
अहो तू
नाही, मला मला सगळ्या गावात माहित झालं
हा.
हा हा.
ती पोराची, ती पोरताची. म्हणलं मला खपन, म्हणलं मला खपन, म्हणलं मी खपून घेईन, मी खपून घेईन.
हे बघा, तुम्ही ना तुम्ही तोंड समोर बोला, समजलं ना? हा
बरं, मी काय आता बघा, माझं लग्न जोगती पोरगी झाली, मग आलते ना पाहुणे,
जाऊन टाका मला.
मला नाही करायचंय,
तुम्हाला काय करायचंय?
देऊ टाका, जाऊ द्या,
मला करायचं.
तुम्हाला काय करायचं? आम्ही काय पण करू ना.
देऊ टाका, जाऊ द्या.
हा
माझ्या आई बाप आहे ना बघणारे.
ए, तू जायचं आता आमच्या नका.
आडा अबाय, आपल्याला आपल्याला लोक नाव ठेवणार नाही असं वागा.
आम्हाला नाही द्यायची.
मी काय पाहुणे त्यांना नाही ना बाहेर पडलं.
हा. आपली इज्जत झाकली म्हणून 1.25 लाखाची.
हा तुमची लई आहे. जा निघा
हा.
अहो पाहुणे, हो अहो पाहुणे,
इथून, कसे काय आमच्या दारात आले?
हा.
त्यांना नाही त्यांची पोर लांब टाकायची.
हा.
मी घरी जावं राहतो बस.
बरं, राहू द्या, राहू द्या, राहू द्या,
तुझ्या हा?
या.
लग्न कधी केलंय?
आणि कोणाचं आपल्या घरी राहणार काय? घर जावय. हा कोणी
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
शिकलेला पण नाही तो.
सांगितलं?
काय झालं त्याला?
ए, तुम्ही जाते का आता रटे खात्या?
का पोलीस स्टेशनला जाऊ आम्ही?
तुला जायचंय का?
हा.
हा?
मी काय बोलते, हे दोघं आहेत ना एकमेकांना इशारे करतायत, त्यांचं काहीतरी ठरलंय, जरा बघ जरा.
काय
हा हा.
मग काय होतं, होत असेल तुमचा संबंध जोडून द्या.
काय काय म्हणतो तू? बन
पकडा जरा त्याला, त्याला पकडा.
हा
हा.
काय चाललंय तुमचं?
दादा, याला धर जरा, पकड पकड, मारू नको,
नाही, दोघांचं काय चाललंय मगापासून?
तुमच्या पुरीचं आहे ना सोनं
मारू नको.
हा सोनं
पिळवण.
ए, इकडे
काय सोन्याहून पिवळं.
पिवळं माझ्या पोरीचं सोनं पिवळं होणार कसं होणार?
शिव्या देतो काय, बोलतो काय, माझी बदनामी काय करतोय?
मला कसं काय होणार सांग?
तो लांब राय, तो रटा टाकेल.
हा, राम राम. हा हा,
माझी जर बदनामी केली
तू बाब्या, ए बाब्या,
नाही विचार विचार.
ए,
तू पुढे ये, पुढे.
हा, ये पुढे, ये पुढे, ये पुढे.
दादा जरा सर बाजूला, याला पुढे घेऊ दे मला.
हा, काय चाललंय
मला खरं सांग,
पहिले विचारा ना, दोघा
तुमचं?
ए खरं सांगायचं बरं का,
एकात एकच नाही.
हा.
कोणी केलेलं आहे?
तू गावातला आहे ना?
खरं सांग, खरं सांग,
हा.
हा, तुला नीट जगायचंय का मरायचंय?
खरं सांग, खरं सांग. ए, तो खरं
बरं, मी काय आता ऐका.
हा नाही, सांग सांग.
सांग.
अरे ताबड
अरे, थांब थांब दादा,
हा.
गच्ची सोड गच्ची.
हा,
नाही सोडतो मी, तू खरं बोलशील तवा.
नाही नाही, सोडून.
पकडून ठेव याला, पकडून ठेव, पकडून ठेव.
हे बघ, मी काय आता, हा तुमच्या घेऊन घालता का?
हा हा गेला होता.
जरा.
हा
याची माझी भेट झाली
हा.
कुठं?
आपल्या गावामध्ये.
गावात.
गावात भेट झाली, मी प्यायलो होतो.
हा
मग यानं काय केलं, मला 5,000 वरून 500 रुपये दिले.
अहो, आता माता तो
या ना.
याला
अय भाऊ, दादा थांब जरा बोलू दे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
याला दिले याला. या बाजू खिशातच आहे.
दाखव बरं.
बघू
याची रेकॉर्डिंग करा, रेकॉर्डिंग करून
हा.
या.
ठेवायची.
या.
अरे काय याला पैसे दिले?
5,000साठी विकला गेला बघा.
हो.
पैसे कशासाठी दिले मला खरं सांग.
हा, मला मला जाऊ त्याची लायकी काढ म्हणा.
हा का,
मला पोर दिली नाही म्हणून.
लाईक हे.
म्हणून तू येऊन शिवाय द्यायला लागला का आम्हाला?
हा.
म्हणजे आमची इज्जत घ्यायला आले पैसे घेऊन,
हा, अरे पण किती काय रे?
हा आता कळालं का,
पैसे घेऊन आपली इज्जत घेत
हा,
याला पैसे दिले आपली इज्जत काढायला.
अहो
काढण्यासाठी, आपल्या पोरीची इज्जत काढण्यासाठी नाही का?
अहो,
यांच्या लग्न
अरे
हा,
होईल, यांच्या बायका
तुला तर नाही ना, तुला तर
नाही नाही,
टिकणार हो.
सोडत नाही.
अरे
बायका बायका
या नाही ना.
पण तुला पण काही
टिकतात का?
तो मी खरं बोललो, मला सोडा.
नाही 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 नाही, मला सांगा, ह्याला पण काय नाही, ह्याला काही आया बहिणी
मी खरं बोललोय ना.
हा तू
आहेत
मी खरं
खरं बोलला, पण तुला एवढं कसं कळलं नाही?
की नाही? हा
हा हा.
आपल्या गावातली माणसं आहेत, आपण
हा
बरं पण म्हणलं मला,
इज्जत काढू नये, कसं कळलं तुला?
हा, सांगा मला, सांगा.
कसं कळलं नाही तुला?
पण मला पैसे भेटले.
ऐक ना,
पैसे भेटले म्हणून
हा,
पोलीस स्टेशनला देतो,
पैशासाठी
पैसे
पोलीस स्टेशन तुम्ही सुद्धा.
इकडे ते माझ्याकडे दांडा.
नाही नाही, ह्याला आणि त्याला ना
तुला पैसे भेटले रे,
दादा ऐक ना, ऐक
आणि काय रे, ये
तुला पैसे भेटले,
ना, मारू नको,
इकडं. कुठली
पैसे भेटले का
ऐक ना, पोलीस स्टेशनला जाऊ आपण, त्याला
कुठली बायको रे, कुठली बायको पाहिजे?
तुझी बायको का?
पोलीस स्टेशनला
हा, कुठली बायको,
सांगतो ना, सांगतो ना, सांगतो ना.
हा बोल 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 लवकर.
कुठली बायको, कुठली बायको, कुठली बायको? हा,
मार मार याला.
दादा तू मागं सर.
पैसे पैसे दिलेत का?
चल. पैसे तुला लय पैसे आले, पैसे लय आले दादा.
5,000 रुपये दिलेत का त्याला काढायला? ह्याला पैसे दिलेत काय? हा, काय
थांब, सांगतो सांगतो
माझी बदनामी
सांगतो?
मी.
करतोय, माझी
हा
ए,
बदनामी करतोय.
सांग लवकर,
मी सगळं सांगतो, सगळं सांगतो.
हा हा, हम्म
सांग लवकर.
मी ना स्टेशन मध्ये चाललो होतो.
हा
मग तो काय मला म्हणा, ती पोर मी तुला द्यायला काय होतो. तो मला मला 5,000 रुपये दे, मी त्याचा आहे ना त्याचा फार 7-12 काढतो.
हम्म
मग माय काय चुक?
म्हणजे 5,000 साठी विकला गेला.
7-12 तुम्ही आमचा 7-12 काढणार काय?
इधर बरं दांडा तू
मी नाही असं बोललो.
आमचा 7-12 काढणार का?
मी आपल्या गावातली
कोणाचा सात बारा काढ.
हा,
बाजू बोल.
इकडे पुढे या,
मी नाही असं नाही बोललो. नाही ना,
ये ना पुढे, ये ना,
पुढे खाली खाली
नाही ना, नाही ना,
ये ना, ये ना, ये ना. हा
ए,
खाली
नाही.
ऐका ना, मारू नका, पोलीस स्टेशनला द्या त्यांना,
खाली.
ये बा.
हा रे
हा,
हा
पोलीस स्टेशनला द्या.
गंगाराम, यांना पोलीस स्टेशनला घेतो
नाही
हा, चांगलं
काय?
पोलीस स्टेशन
मारते.
या.
मारून टाक.
नाही नाही, आपली इज्जत काढली ना यांच्या तर दावा ठोकू आपण.
काय पोलीस स्टेशनला देते यांना, पहिला सुजवून पोलीस स्टेशनला दिलं
हा,
ये बा.
पाहिजे. याला ना
ये.
डोळ्यात लाल मिरची घाल, डोळ्यात लाल मिरची घाल.
ये बा.
मार पहिले तर ह्याला मार, पहिले तर ह्याला मार, पहिले तर ह्याला मार, ह्याला मार, पहिले ह्याला मार.
पैसे घेऊन अशी इज्जत काढशील का?
हा, आमची इज्जत
ये बाबू.
काढशील का?
काढता का?
नाही.
मार ह्याला पण.
हा ते गेला गावातला बाहेरचा माणूस गेला ना.
हा, आता दे
हा.
हा तू गावात राहणार चालस ना,
दे, नाही घे भरपाई,
नाही, आता नाही करणार. आता आपण चांगलं लग्न करू व्यवस्थित. मी पाहुणे आता चांगले.
नाही भरपाई ते 5,000, 5,000 घे.
काही नको, तुझ्या म्हणण्यावर नाही
तू जेवढे आमची
मी
करायचं मला,
इज्जत काढली.
चांगले पाहुणे आता.
मला करायचंच नाही.
नाही नाही आम्हाला नाही, आमची पोरगी राहू दे घरी, समजलं का?
हा हा, अरे बघ, पैसे खाऊन बेवडा पिऊन कुणाच्या बायका पोरांची इज्जत काढायची नाही.
तुझा काय संबंध आहे का?
तुला पण आया बहिणी आहेत, समजलं ना? असं कधी करू नको.
ए बाबा, कान नको ओढू रे.
हा,
त्याच्या डोळ्यात लाल मिरची घाल.
अरे कान नको ओढू रे.
होय दादा, डोळ्यात लाल मिरची घाल, त्याच्या
कान नको ओढू.
नको
बरोबर सुधरल.
घालू का मिरची डोळ्यात?
नको का.
पैसे घे, पैसे घेते, पैसे घे सगळे.
घाल.
पैसे काढ बाहेर,
मला दिली ती.
हा, काढ बाहेर.
पैसे काढ,
म्हणजे
झालं आता, पैसे दे.
पैसे काढ म्हणतोय ना.
हा, काढ बाहेर, काढ ना बाहेर,
काढ लवकर.
देतो ना, देतो.
काढ ना बाहेर, काढ
ए यार
हा, दे मग, दे
ना बाहेर.
देतो ना.
ना, दे ना.
केलेला आहे तो.
काढ पैसे,
हा,
मेलेला
सगळं पैसे काढ, लवकर काढ.
वा रे वा. तुम्हाला काय वाटलं, आम्हाला तुमची हुशारी कळणार नाही का? त्या शिरप्याची तुझी?
मोबाईल पण घेऊन टाक.
नाही, सगळं
मोबाईल घे.
हा
त्याला मोकळाच करणार आहे.
देतो ना, देतो ना.
हा, काढ.
हा देतो, थांब ना. अरे पैसे तर काढू दे.
हा, काढ ना मग.
तू सोड ना,
हा.
गेला पळून तर काय करायचं?
तू सोड.
अरे अरे, गेला गेला, पळून गेला, पळून गेला. पकड पकड पकड.
जाऊ दे, जाऊ दे. हा, जाऊ दे, मरू दे.
मागं नको जाऊ, जाऊ दे.
काय पैसे करायचे आपल्याला?
त्यांनी बदनामी किती केली आज?
हरामखोर जर दिसला ना परत, याचा जीवच घेऊन टाकतो.
ऐक ना, तो का बदनामी करतो ना, एकदा त्याची कंप्लेंट करून टाकू.
हा. नाही, कंप्लेंट करू, पण ते दादा गेला त्याच्या माग, मला जाऊ दे त्याच्या माग.
ना कंप्लेंट काय? मला कधी संशय आलेला, जेव्हा त्यांच्या खाणं कुणा चालल्या होत्या ना, तेव्हा मला असं वाटलं की काहीतरी पाणी मुरतं इथे.
हा.
हा
किती हरामखोर साले,
नाही, आपण
हो ना.
बघ ना.
पैसे देऊन इज्जत काढायला होते.
हा,
हा
पैशाला विकला गेलाय तो.
5,000 रुपये ते पण.
हा, मग काय, 5,000साठी?
हा
म्हणजे उद्या कोणताही स्थळ येईल तर बघायला हेच सांगतील असं.
गंगा, आपण एक काम करूया, आपण सीमाचं लवकर लग्न लावून देऊ.
नाही, लवकर हिच्यासाठी एखादा चांगला पोरगा बघू आणि बाहेरच कुठं तरी देऊ.
मग मग आणि हे अशी इज्जत काढ लागले तर तिला किती प्रॉब्लेम येईल पुढे.
हा मग.
हा
पण एकदा यांची कंप्लेंट द्या.
चल, कंप्लेंट देऊच आपण,
कंप्लेंट दिलं होतं यांना.
एक काम कर, चल घरामध्ये उरक लवकर आणि आपण पोलीस स्टेशनला जाऊ डायरेक्ट.
पोलीस स्टेशनला जाऊ. काय बोलायचं, कशी कशी दुनिया आहे बघ ना.